नमस्कार मित्रांनो, मी konkanvasi गाव नादोळे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण 21 दिवसाच्या गणपतीचा एक व्हिडिओ टाकणार आहे आणि त्या ठिकाणी सत्यनारायणाची महापूजा आहे. त्याचे काही छोटे छोटे भाग तुम्हाला दाखवतो. आणि त्या ठिकाणी छोटेसे गुरुजी होते, त्यांनी सुंदर पूजा सांगितली, ती पण तुम्हाला दाखवतो. तर आमच्या हा व्हिडिओ नक्कीच बघा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त संख्येने शेअर करा.
आधी सत्यनारायणापासून सुरुवात करा आणि मग बाजूला वाचा. हां. विश्वस्मै विश्वस्मै नमः, विष्णवे नमः, वषट्काराय नमः, भूतभव्यप्रभवे नमः, भूतभृते नमः, भूतभृते नमः, भावाय नमः, भूतात्मने नमः, भूतभावनाय नमः, भूतात्मने नमः, परमात्मने नमः, मुक्तानां परमागतये नमः, अव्ययाय नमः, पुरुषाय नमः, साक्षाय नमः, क्षेत्रज्ञाय नमः, अक्षराय नमः, योगाय नमः, योगयान्यते नमः. आणि त्या ठिकाणी ते पूजन करत असताना त्या ठिकाणी लाकडी विकणारा मोळी विका त्या ठिकाणी आला आणि तो मोळी विका तहानेने व्याकुळ झालेला असल्यामुळे मस्तकावर ते मोळी बाहेर ठेवून ब्राह्मणाच्या घरी गेला व तो व्रत करीत आहे असे पाहून त्याला नमस्कार केला व अत्यंत गोडवाणीने त्याला प्रश्न केला की महाराज, आपण काय करीत आहात व हे व्रत केल्याने काय फळ मिळते ते मला सविस्तरपूर्वक मला सांगा. ब्राह्मण म्हणाला, सर्व इच्छा पूर्ण करणारे असे हे सत्यनारायणाचे व्रत असे आहे. त्याच्याच कृपाप्रसादाने मला पुष्कळ धनधान्य मिळाले आहे. नंतर त्या मोळी विकाने हे व्रत समजावून घेतले व नंतर अति आनंदाने प्रसाद भक्षण करून पाणी घेऊन शहरात मोळी विकण्यासाठी घेऊन गेला. सत्यनारायणाचे चिंतन करीत लाकडाची मोळी मस्तकावर घेऊन धनिक लोक त्या नगरात राहत होते. लागले व म्हणाले, संन्यासी बुवा, आमचे द्रव्य नेण्याची तुमची इच्छा वगैरे आहे की काय? आमची नौका वेली पाने पाचोळे याने भरलेली आहे असे साधुवाण्याचे उन्मत्त बोलणे ऐकून साधुवाणी म्हणाले, साधू म्हणाले, भगवान म्हणाले, तुझे बोलणे खरे हो. असे बोलून संन्यास वेश धारण करणारे भगवान तिथून निघून गेले व तिथून थोड्या अंतरावर असलेल्या समुद्राच्या तीरावर आणि हलकेपणामुळे नौका वर आली आहे असे पाहून साधूने आश्चर्यचकित झाला. नौकेत वेली पाणी पाचोळे पाहून मूर्छा येऊन जमिनीवर पडला. नंतर थोड्या वेळाने
सेवा ऐसा तव व्रत अपार महिमा वर्णू मी कैसा. भक्ती पुरस्सर आचरती त्या पावसी जगदीशा. भक्तां.